हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळे? तर चला मस्त असे लाल भोपळ्याचे आपण आज घार्गे बनवणार आहोत. बघा किती सुंदर असे घार्गे झालेले आहेत, पाहता क्षणी खावेसे वाटणारे. ते इथे मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे लाल, त्याला छान असं कापून घेतलं आहे मी तुकड्यामध्ये. आता आपण याला उकडत ठेवणार आहोत. मी खाली खाली पाणी ठेवून वरती चाळणीमध्ये उकडत ठेवलेले आहेत तुकडे मी भोपळ्याचे. बघा छान असे मऊसर शिजले आहेत. आता आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊन याला छान असं मॅश करून घेऊया. आणि इथे मी गूळ किसून घेतलेला आहे, ते पण आपण घालून घेऊया त्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार गूळ घाला, ज्याला गोड आवडत नसेल त्यांनी थोडं कमी घालून घ्या, ज्याला आवडत असेल त्यांनी घालू शकता जास्त पण. इथं थोडंसं मीठ घालून घेतलं आहे मी. आणि जसं जसं मावेल तसं तसं गव्हाचं पीठ त्यामध्ये मळून घेणार आहे मी. हे बघा झालं आहे आपलं आता पीठ मळून. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं चिकट असतं. आणि थोडंसं पीठ लावून त्याला छान असं घार्गे तळून घेऊया आपण. बघा लालसर असे घार्गे तळून घ्यायचे आहेत. हे बघा झाले आहेत आपले घार्गे रेडी. किती सुंदर असे बघा तळलेले आहेत ब्राऊन. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.